नमस्कार, मी ज्योती पाटील. नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बनवले आहेत गणपती बाप्पाच्या आवडीचे मोदक आणि त्यासोबतच मुलांच्या आवडीचे चॉकलेटसुद्धा. दोन्हीही एकाच मिश्रणातून होतो. ते कशासाठी आपण काय काय वापरलं आहे ते बनवण्यासाठी, चला तर आपण पुढे पाहूया. तर इथे आपण मोल्ड कोणता वापरलेला आहे ती सुद्धा माहिती सांगणार आहे. आणि एकदम हे जर तुम्ही चॉकलेट बनवून ठेवले किंवा मोदक बनवून ठेवले तर अगदी महिनाभर तुम्हाला स्टोअर करून ठेवता येणार आहेत. तर त्याच्यासाठी साहित्य काय लागणार आहे, एकदम आकर्षक आणि सुंदर आणि टेस्टी सुद्धा तेवढेच आहेत. तर इथे आपण घेतलेलं आहे डार्क कंपाऊंड चॉकलेट आणि मिल्क कंपाऊंड चॉकलेट. तर याची क्वांटिटी किती किती घ्यायची आहे ती तुम्हाला मी पुढे सांगणार आहे. हे 400 ग्रामचं एक पॉकेट आहे आणि याची किंमत पाहू शकता 140 आहे. या पद्धतीने तुमच्याकडे जर एखाद्या वेळेस कमी जास्त असू शकतं रेटप्रमाणे. आमच्याकडच्या भागामध्ये 140 या पद्धतीने मिळते. ही किराणा स्टोअरवर किंवा बेकरी प्रोडक्टवर आणि शॉपिंगमध्ये कुठेही मिळून जाते. तर याच्यामध्ये 4 अशा स्लॅब असतात एका 400 ग्रामच्या पॉकेटमध्ये. तर म्हणजे हे 100-100 ग्रामचा एक स्लॅब असतं. तर या पद्धतीने आपण आता क्वांटिटी किती घ्यायची ती सुद्धा इथे बघणार आहोत. तर डार्क कंपाऊंडचं मी घेतलेले आहे 1.5 स्लॅब आणि मिल्क कंपाऊंडचं घेतलेले आहे 2 स्लॅब. ह्या पुरेसे होतात. जर आपण एक आणि मिल्क कंपाऊंडचे 2 घेतल्या तरीही चालतं, पण कॅडबरीचा जो टेस्ट असतो आणि फ्लेवर असतो ते 1.5 कंपाऊंड चॉकलेट घेतलं डार्क तरच त्यामध्ये येतो. तसं तर तुम्ही 2 आणि डार्क कंपाऊंड 1 घेतला तरीही त्याचा चॉकलेट छान होतो, पण एकदम कॅडबरीचा आपल्याला फ्लेवर द्यायचा आहे त्यासाठी मी 2 आणि 1.5 घेतलेला आहे. या पद्धतीने कमी जास्त केलं तरी काहीच अडचण नाही. तिथं आता डबल बॉयलर मेथडनं आपल्याला हे चॉकलेट मेल्ट करून घ्यायचं आहे. या पद्धतीने आपल्याला हे जे चॉकलेट आहे ते मेल्ट करून घ्यायचं आहे. कुठेही आपल्याला याला पाण्याला जे चॉकलेटचं जे टोप आहे ते खाली चिटकता कामा नये, बाउल चिटकता कामा नये. याला डबल बॉयलर मेथड असंही म्हणतात. या पद्धतीने आपल्याला चॉकलेट जे आहे ते मेल्ट करून घ्यायचं आहे. या स्टेपला तुम्हाला जर तुमच्याकडे व्यवस्थित असं चॉकलेट मेल्ट झालं नंतर ड्रायफ्रूटमध्ये टाकायचं असेल तर थोडंसं मेल्ट झालं त्या स्टेपला तुम्ही टाकू शकता. तर आता हे आपण घरी खाण्यासाठी बनवणार आहोत. जर तुमच्याकडे जर सेलिंग करण्यासाठी किंवा मग विकण्यासाठी जर तुम्ही कस्टमराईज करत असाल तर त्यांनासुद्धा अशा पद्धतीने चॉकलेट मेल्ट करून तयार करून देऊ शकता. एकदम टेस्टी लागतात, कुठेही खराब होत नाहीत आणि अगदी हे महिनाभर स्टोअर करून ठेवता येतं. पण लहान मुलांच्या समोर जर ठेवलं तर अगदी हे 2 दिवसामध्ये तुमचे हे चॉकलेट संपून जाणार आहेत. 2 महिने ठेवायची सुद्धा तुम्हाला महिनाभर ठेवायची सुद्धा गरज लागणार नाही. व्यवस्थित असं हे चॉकलेट मेल्ट करून घ्यायचं, कुठेही गुठळ्या राहता कामा नयेत या पद्धतीने. आता हे टोप जे आहे ते आपण खाली काढून घेतलेलं आहे, बाउल जे आहे ते खाली काढून घेतलेलं आहे. इथं माझ्याकडे पायपिंग बॅग आहे, नसेल तर तुम्ही साधा आपलं कॅरी बॅग वापरली तरीही चालतं. तर थोडंसं चॉकलेट जे आहे ते आपल्याला थोडंसं थंड करून घ्यायचं, डायरेक्ट गरम असताना यामध्ये टाकायचं नाहीये. ही सुद्धा खूप महत्त्वाची टीप आहे, कारण प्लास्टिकमध्ये आपण हे जी काही पायपिंग बॅग आहे त्याच्यामध्ये गरम असताना कोणतीही वस्तू टाकायची नसते. थोडंसं थंड करून घ्यायचे, थोडंसं घट्ट सुद्धा झालेलं आहे. याचा थिकनेसपणा पाहू शकता, एकदम रिबिन जे असतं, रनिंग जे असतं त्या पद्धतीने झालेलं आहे. एक छोटंसं टोक करून घ्यायचं आहे आणि कशामध्ये हे आता चॉकलेट सेट करण्यासाठी ठेवायचं आहे. आता जर तुमच्याकडे साचा नसेलच तर काय करायचं ते सुद्धा मी पुढे सांगितलेलं आहे. कशामध्ये सेट करायचं, तर माझ्याकडे इथे एक आहे प्लास्टिकचा आणि एक आहे सिलिकॉनचा. तर आता हे गणेश चतुर्थीनिमित्त आपण जर मोदक बनवणार असाल तर त्याच्यामध्ये हे एक प्रकार नक्कीच तुम्ही करू शकता. तर गणपती बाप्पा सुद्धा खुश आणि मुले सुद्धा खुश. या पद्धतीने आता हे आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. तर मी इथे छोटंसं होल करून घेतलेलं आहे, त्याच्यामुळे मला थोडंसं इथं अडचण येत आहे टाकण्यासाठी. थोडंसं मोठं केलं तर एकदम चांगल्या पद्धतीने टाकलं जातं आणि व्यवस्थित असं ते सेटसुद्धा होण्यासाठी मदत होते. चमच्यानं सुद्धा टाकू शकता, त्याच्यात काहीच अडचण येत नाही. चमच्यानं जरी टाकलं तर व्यवस्थित टाकायचं, फक्त साईडला थोडंसं घाण होऊ द्यायचं नाही आहे. आजूबाजूला पडलं ना तर मग थोडंसं ते विचित्र वाटतं, मग ते व्यवस्थित सेट होत नाही चॉकलेट. तर या पद्धतीने आता आपण हे टाकून घेणार आहोत. सगळे आपल्याला चॉकलेट मोल्डमध्ये टाकून घ्यायचं. एकदा याला टॅप टॅप करायचं म्हणजे काय होईल, त्याच्यातले जे काही एअर बबल्स असतील ते निघून जाण्यासाठी मदत होते. तर आता तुमच्याकडे जे साचा आहे ते जर नसेल तर काय करायचं, तर या पद्धतीने मी ते सुद्धा तुम्हाला करून दाखवलेले आहेत. एखाद्या प्लेटमध्ये अशा पद्धतीने आपल्याला पायपिंग बॅगने टाकून घ्यायचं आहे. हे सेट होण्यासाठी मी फ्रीजमध्ये ठेवलेले होते 15 मिनिटासाठी. अगदी 10 ते 15 मिनिटामध्ये हे चॉकलेट सेट होतं. जर तुम्हाला फ्रीजमध्ये ठेवायचं नसेल तर तुम्ही रूम टेम्परेचरला अगदी 2 तासामध्ये हे सेट होतं. जर तुमच्याकडे जास्त वेळ नसेल तर तुम्ही फ्रीजमध्ये 15 मिनिटामध्ये सेट करू शकता. जर तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही नक्कीच बाहेर ठेवून सेट करू शकता, जेणेकरून काय होतं, फ्रीजमध्ये ठेवलेल्या चॉकलेटला थोडासा घाम येऊ शकतो आणि थोडासा ओलावासुद्धा त्याला निर्माण होऊ शकतो. त्याच्यासाठी जर तुम्हाला हे सेल करण्यासाठी पाहिजे असतील तर याला रॅपर करायचं, व्यवस्थित पॅकिंग करायची आणि त्याला सेल करू शकता. पण सेल करत असताना तुम्हाला डायरेक्ट फ्रीजमध्ये हे सेट होण्यासाठी ठेवायचं नाही आहे, बाहेर सेट होण्यासाठी ठेवायचं आहे. आता हे मुलांना जर कळते आपण घरात बनवतो म्हणल्यावरती अगदी मुलांची तर उत्सुकता जास्तच असते. त्याच्यामुळे मुलांना चॉकलेट म्हणले की अगदी ते 15 मिनिटात सेट झालेले असले तर पटकन खायला त्यांना मोकळं. त्याच्यासाठी मी हे फ्रीजमध्ये ठेवलेलं आहे. जर तुमच्याकडे वेळ असेल तर नक्कीच तुम्ही बाहेर ठेवून खाऊ शकता आणि बनवू सुद्धा शकता. बाहेर ठेवलेलं चॉकलेट कुठेही खराब होत नाही. व्यवस्थित असं हे चॉकलेट आपलं कमी बजेटमध्ये जास्त चॉकलेट होतात. आजच्या व्हिडिओतील माहिती नक्कीच तुम्हाला आवडली असणार आहे. माहिती आवडली असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद. Thank you for watching.